हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज शनिवार आहे, वीकेंड आहे, त्याच्यामुळे खरंच खूप भारी वाटते. आठवडाभर जेव्हा आपण काम करून येतो ना आणि शनिवार म्हटलं ना तर माझा खरंच खूप छान दिवस असतो. सो ट्रेनचा वेट करते. का वेट करते? कारण मला ऑलरेडी लेट झालेलं आहे. जर मी माझी ट्रेन फिक्स असते, जी ऑलरेडी ट्रेन लोकल ट्रेन आहे नेरूळपासून, तर ती ऑलरेडी फिक्स असते, त्याच्यामुळे मला वेट करायला मिळत नाही. आणि मी जशी लेट ट्रेन तशी सॉरी मी जशी लेट तशी ट्रेनसुद्धा लेट असं होतं. आणि आजचा दिवस ना पूर्ण एनर्जेटिकने भरलेला होता, पॉझिटिव्ह फील करते. थोडीशी निघताना गडबड झाली कारण आयेश रडत होता, सो त्याला टाईम देण्यासाठी थोडासा उशीर झाला, बाकी काही नाही. आणि आजचा दिवस खूप असा विंडी होता, खूप सारा असा वारा सुटला होता, तर खूप भारी वाटत होतं. आणि हे जे ना वेंडर विकायला आले होते कानातले वगैरे, खूप छान. मला ॲक्च्युली डायमंड्सचे कानातले नाही आवडत, पण ते ऑक्सिडाईज वगैरे ज्वेलरी, झुमके वगैरे असतात ना, मला प्रचंड आवडतात. पण मी स्वतःच्या मनावरती ताबा ठेवते की नाही रेश्मा, तुला हे आत्ता नाही पॉसिबल आहे, त्याच्यामुळे जे तुझ्याकडे आहे, जे तुझ्या ते ॲक्सेप्ट करून तुला पुढे जायचं, त्याच्यामुळे आत्ता ही गोष्ट पॉसिबल नाही आहे, नेक्स्ट टाईम बघता येईल, त्यासाठी तुला मेहनत करावी लागणार आहे. सो हे डिसाईड असतं.
आज प्रचंड ऑफिसमध्ये उशीर झाला, तर नाही जास्त नाही, वीस पंचवीस मिनटंच मी लेट झाली, कारण मला आयंशला ड्रॉप करायचं होतं आणि आयंश रडत होता. त्याच्यामुळे मग मी विचार केला की थोडंसं त्याला ना शांत करावं आणि त्यानंतर ऑफिसला जावं, कारण आज सॅटर्डे आहे, सगळी विकेंडच्या मूडमध्ये मी पण आहे डेफिनेटली. वर पूर्ण आठवडाभर आपण काम करतो आणि असं वाटतं की आजचा सॅटर्डेचा रिलॅक्स. तसंही एवढं काही प्रेशराईज काम नसतं, सगळ्या गोष्टी रेग्युलर मी काम करते, म्हणजे रेग्युलर गोष्टी टाईम टू टाईम काम होत जातात, त्याच्यामुळे एवढं पेंडिंग वर्क नसतं. त्याच्यामुळे अर्धा तास लेट झालं तर एवढं इश्यू नाही आहे. संध्याकाळी मला डीमार्टला जायचं आहे, तर त्याचं ते सगळं मला काय काय आणायचं काही नाही, घरात काही सामान वगैरे आहे हेच बघण्यामध्ये थोडासा उशीर गेला, म्हणून चला ठीक आहे, तर डायरेक्ट आपण ऑफिसला जाऊ आणि त्यानंतर मग संध्याकाळी डीमार्टला, त्यानंतर संध्याकाळी डीमार्टला जाऊ. चला, हे कसं ठेवणार?
रोजच्यापेक्षा जरा दहा मिनटं लवकर निघाली आणि जी ट्रेन होती त्या फ्रिक्वेन्सी वाईज मी ऑफिसवरनं निघाली, कारण मला माहिती आहे डीमार्टला मला अर्धा पाऊण तास लागणार आहे, म्हणून मी लवकर पोचली. बाहेर जरा बघितलं होतं, गर्दी होती पण आतमध्ये अजिबात नव्हती, त्याच्यामुळे जरा खुश झाली. माझ्यासारखे असे बरेच विचार करणारे असतील की आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, त्याच्यामुळे डीमार्टला महिन्याचं सामान भरूया, म्हणजे लेट झालं तरी काय हरकत नाही, उद्या संडे आहे, अशी माझी माझ्यासारखी विचार करणारीच लोकं होती जी काही मला डीमार्टला दिसत होती. एनिवेज, सो इथे मी ना टोस्ट म्हणजे खाण्यासाठी असं टोस्ट घेते आहे, कारण ना कधी कधी चपाती आणि चहा खायचा कंटाळा येतो ना, तर मग म्हटली चला टोस्ट वगैरे खाल्लं चहाबरोबर तर होऊन जाईल. आणि इथे मी चायपूड बघत होती, कारण गेली दोन महिन्यापासून मी चहा पूड आणली नाही. ह्याचं कारण मी तुम्हाला एंडला सांगेन, कारण ऑलरेडी माझ्याकडे भरभरून चायपत्ती आहे. आणि आता इथे फेसवॉश मी घेतला, जो नेहमी पर नेहमी मी मामाअर्थचाच फेसवॉश वापरते, विटॅमिन सी. थोडी म्हणजे स्किन डॅमेज आहे, म्हणजे पिंपल्स वगैरे ॲक्ने वगैरे आहेत, पण मग मी हेच वापर जे यूज टू झालेलं आहे. खूप जणी मला विचारतात की तू स्किन केअर रुटीन सांग. स्किन केअर रुटीनमध्ये भरमसाठ माझे प्रोडक्ट नसतात. एक मॉइश्चरायझर असतं आणि एक फेस वॉश असतो, that's it, आणि एक लिप बाम असतो. त्याच्याशिवाय मी कुठचंही स्किन केअर करत नाही. तर मी मामाचा फक्त फेस वॉशच वापरते. आणि आणि पुढे जात असताना मला इथे फ्रोझनवाले फूड्स म्हणजे मोमोज दिसले. तर हे ना मी म्हणायची ना की मी ऑफिसच्या इव्हेंटमध्ये बिझी आहे बिझी आहे तर मी ना ॲक्च्युली प्रमोशनला गेली होती. तर तेव्हा ना ह्या ब्रँडचे ना तिथे मोमोज होते, म्हणजे प्रमोशनसाठी होते बेसिकली. सेलिंग बघितलं तर त्याची कम्पॅर म्हणजे कम्पॅरिझन करत होते की सेलिंग प्राईस काय आहे आणि ॲक्च्युअल डिस्काउंट करून किती मिळतात. तर सेम ॲज फक्त सात आठ रुपयाचा फरक होता आणि मला ॲक्च्युली खरं ते आवडले. तर हे मोमोज जे होते ना चीजी मोमोज व्हेज, ते खायला म्हणजे तिथे सगळेजण प्रमोशन करायला येतात त्यांना खायला मिळतंच डेफिनेटली. सो मी आयन्ससाठी डब्यातून घेतलं होतं. प्रत्येकाही आपल्या मुलांसाठी छोटं छोटं काय असं डब्यातून घेऊन येतो, सो मी पण घेतलं होतं.
मी इव्हेंटला बघितले होते मोमोज आमच्या इथे, म्हणजे मी जिथे इव्हेंट करत होती ना तिथे त्या ब्रँडचे होते, तर तिथे डीमार्टला होते आणि ते इथे डीमार्टला पंधरा ते एकवीस रुपयांनी जास्त आहे. सो ते फक्त चेक करायचं होतं. चला ठीक आहे, चेक केलं, बाकी काम.
नेहमीपेक्षा ना ह्यावेळेला जरा तेलाच्या पिशव्या सतरा अठरा रुपयांनी जास्त होत्या आणि मी ने घेते ना जी सनरिचची ती नव्हती, त्याच्यामुळे त्याचा स्टॉक अवेलेबल नव्हता, म्हणून मला जेमिनी घ्यावं लागलं जे की सात रुपयांनी थोडी एक्स्ट्रा होती. तर म्हटले ठीक आहे, जे भेटले ते घेऊया, नाहीतर मग ते सुद्धा मिळायचं नाही म्हणून म्हणून घेतलं.
काहीच नाही डीमार्टला, काहीच नाही. काय घ्यायला गेलो.
हे जे रेडी टू कुकवाले सूप असतात ना, मी घेतले होते एकदा मध्ये, म्हणजे दोन तीन महिन्यापूर्वी वाटतं मला आठवतं, दोन ते तीन पॅकेट घेतले होते. पण खरंच त्याचा काही उपयोग नसतो ॲक्च्युली, जे टेस्ट हवी असते ती नसते आणि मुळात फ्रोझन फूड्स खाऊच नाही, कमी खावे असं. तर मग मी ते नाही घेतलं आणि त्यांची प्राईस तर वीस वीस पंचवीस पंचवीस रुपयांनी होती. नंतर मला आठवलं की मी पास्ता घेते. हा मोठा वन के जीचा पास्ता होता. का पास्ता घेते तुम्हाला सांगते, कारण माझ्या मैत्रिणीचं ना लग्नाची पार्टी होती तेव्हा ती आम्हाला म्हणजे दिवाळीच्या आसपास भेटलो होतो आम्ही सगळ्या मैत्रिणी गेट टुगेदर केलं होतं. तेव्हा आयांशने चीजी पास्ता खाल्ला होता, त्याच्यामुळे पास्ता मागवलेला आम्ही सगळ्या मैत्रिणीने आणि आयांशने खाल्ला. मग मी विचार केला चला ठीक आहे, पास्ता छोटं पॅकेट मला लकीली भेटलं, मग मी त्याच्यासाठी पास्ता करेन. घरी चीज आहेच गेल्या महिन्याचं, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. खूप काही गोष्टी आम्ही कमी म्हणजे अननेसेसरी घ घरी आहेत म्हणून घ्यायच्या असं नसतं, तर त्या यूज किती करायच्या, प्रत्येक महिन्याला पूर्ण यूज करून टाकायचा असं माझं अजिबात बजेट नस नव्हता. तर इथे छोटीशी मुलगी बसली होती, खूप क्यूट वाटत होती.
चला आता वरती बघूया काय घेता येईल, म्हणजे बघता बघता येईल, घेता येईल नाही बघता येईल. ती सवय झालेली ना घ्यायची. बघू आता आयांशला इथे ना मला फुल पॅन्ट्स बघायचे आहेत, म्हणजेच जे हे असतात ना ट्रॅक पॅन्ट्स, त्या चेक करायचे आहेत, कारण रात्रीचं ना तो शॉर्ट पॅन्टच त्याला आवडतं आणि जीन्सच घालायचे असते, म्हणून तर मग तो शॉर्ट पॅन्टच प्रेफर करतो. त्याला फुल आवडत नाही, कारण जे आहे ते शॉर्ट होत आहेत.
एक सेकंड, फिरते फिरते पण काय भेटतच नाहीये. डीमार्टमध्ये कालनिर्णय मराठी अजिबात नाहीये, स्टॉक संपलाय. कस्टमर एवढे बघतायत की हिंदी ठेवलेत, मराठी विसरून ठेवलं तर मराठी नाही. मी पण आता बघते असं कसं होऊ शकतं डीमार्टमध्ये तर मराठी कालनिर्णय नाही, पण स्टॉक संपलेला आहे. एनिवेज आपण बाहेर घेऊ, मी बाहेर घेईल. माझ्याकडे स्लीपर घेतली आणि आता थोडंसं भांड्यांच्या ह्याच्यामध्ये जाऊन फिरकूया. Excuse me.
माझं सगळ्यात वीक पॉईंट म्हणजे जे भांड्यांची सेक्शन आहेत ना, ते मला बघायला फार आवडतं, प्रचंड आवडतं. त्याच्यामुळे मी न चुकता दहा ते पंधरा मिनटं मी वरच्या सेक्शनला घालतेच घालते, कारण मी घेत नाही मला माहिती आहे, बट मला बघायला आवडतं हेही मला माहिती आहे. त्याच्यामुळे मला कितीही मी बिझी असेल, कितीही मला लवकर जायचं असलं ना, तरी मी हे सेक्शन अजिबात सोडत नाही. तर प्रचंड अशी भांडी, वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स, डबे छान आले होते. याचं कारण मार्गशीर्ष महिना शेवटच्या गुरुवारी खू खूप लोकांचं उद्यापन असतं, त्याच्यामुळे काही ना काहीतरी वाढ म्हणून देतात ना, तर त्याच्यासाठी हे लोकांनी वेगळा असा सेक्शन ठेवला होता. तर मला ना ह्या प्लेट्स फार आवडल्या, पण ट्वेंटी नाईन रुपीज पर आहे, त्याच्यामुळे ते माझ्या खरंच माझ्या खिशाला परवडणार नाही आहे. मी खरं सांगते, ज्या गोष्टी ॲक्च्युअल आहेत माझ्या रिअल, त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून फक्त बघत होते की मला कसं आहे बघण्याला तर थोडे पैसे लागतात <laughs> त्याच्यामुळे मी चेक करत होती. आणि जे हे बा ही जी प्लेट आहे ना, ही दीपकच्या आईकडे आहे. तर मला वाटतं तीन ते चार प्लेट आहेत, म्हणजे लोकं नाश्त्याला वगैरे खातात ना, तर बरं पडतं. पण नंतर काय होतं ना, ह्याचा यूज नंतर खराब होऊन जातो. सो बेटर आहे की आपण स्टीलच्याच गोष्टी वापराव्या असं आहे. तर मी खूप सारे सामान बघत होती. हे पण वन गेट वन फ्री असं होतं, फिफ्टी एट रुपीज, म्हणजे पर आपला काहीतरी ट्वेंटी नाईन रुपीजला जातो. शेवटी एक घ्या दोन घ्या, त्याची <laughs> प्राईस रेट सेम होती. हे पण मला फार आवडलं. हे जे काही बघते ना मी, फक्त आवडतं म्हणून बघते, खरेदी अजिबात नाही. कारण अज ह्या सगळ्या गोष्टी ना घ्यायला काही वाटत नाही, पण त्या यूजच नाही आहे. त्याच्यामुळे अननेसेसरी घेणं मला वाटतं खर्च टाळतो जो ना, खर्च जो होतो ना आपला एक्स्ट्रा, तर ह्या गोष्टींमुळे होतं की मला ही आवडली गोष्ट म्हणून मी घेते, घरी आणली की त्याच्यावरती धूळ बसते हा असं. त्याच्यामुळे मध्यमवर्गीय फॅमिली किंवा कोणी आपलं ज्याला ज्याचा खरंच खूप कमी खर्च असतो त्यांनी ह्या गोष्टी अजिबात टाळू नये. माझ्यासारखं फक्त डीमार्ट फिरावं आणि आपल्या मनावरती ताबा करावा, खरेदी मात्र करावी नाही असं मला वाटतं. जेव्हा माणूस स्वतःच्या मनावरती ताबा घेईल ना, आयुष्यात तो श्रीमंत माणूस, असे माझे थॉट्स आहेत. मे बी कदाचित सगळ्यांचे डिफरन्स असू शकतात त्यामुळे. सो म्हणून मी नेहमी फक्त गोष्टी बघते आणि सोडून देते. आणि मला स्टोव म्हणजे जो गॅसचं बर्नर्स हे सगळे आहेत ना, मला खूप इच्छा आहे घ्यायची असे तीन बर्नरवाले, पण आता सध्या माझ्याकडे जो आहे माझा बजेट देखील तेवढा नाही आहे. चार पाच वर्षानंतर बघता येईल म्हणून फक्त फे फेरफटका मारलेला आहे, that's it. पडदे मात्र माझ्या घराला घ्यायचे आहेत, कारण माझं घर तसं आहे की पडद्या पडदे गरज गरज आहे, कारण मोठमोठ्या विंडोज आहेत माझ्या तिन्ही बेडरूमला, किचनला आणि माझ्या घराला म्हणजे हॉलला. त्याच्यामुळे ब पडदे बघत होते की कसे स्वस्त आहेत, काय आहेत, आणि जास्त महागातले नाही घेतले पाहिजे, स्वस्त घेतले पाहिजे जेणेकरून ते वॉशेबल असतील. कारण आत्ताही माझ्या घरामध्ये पडदे आहेत ते खूप जुने आहेत, त्याच्यामुळे मला अननेसेसरी आत्ता खर्च करायचं नाही, म्हणून मला आत्ताच्या ह्याच्यामध्ये सेविंग करणं गरजेचं आहे. ते शंभर दोनशे रुपये सेव्ह झाले ना तरी माझ्यासाठी खूप आहेत, कारण त्या सेविंगमधून मी माझ्या घरासाठी पडदे घेऊ शकते, इतर गोष्टी घेऊ शकते. सो हे जे रॅक आहेत ना मला फार आवडलं, पण हे कप अजिबात युजेबल नाही आहेत. एक दोन महिने वापरले, तडा गेला, काही गेला तर फुटून जातात. त्याच्यापेक्षा नेमकं हेवी क्वालिटीचे किंवा स्टीलचे बरेच चांगले मिळतात. माझ्याकडे दोन तीन, माझ्या आम्ही माणसं कमी, त्याच्यामुळे मग आम्ही वापरतोही कमी. जर कोणी प पाहुणे वगैरे असेल तर त्यांच्यासाठी वेगळे सेपरेट आहेतच, प्रश्नच नाही. आणि हे मी ना बाऊल बघितले होते एका ताईच्या डीमार्टच्या ह्याच्यामध्ये होते, तिने घेतले होते. तर ती रेसिपीचं चॅनल आहे, त्याच्यामुळे तिच्यासाठी ते उपयोगी आहे डेफिनेटली, आपल्याला काही कामाचे नाही. हे एकोणीस एकोणीस रुपयाच्या अजिबात बरण्या कामाच्या नाही आहेत, त्याच्यामुळे ह्याकडे जाणंच बघूनही चुकीचं आहे.
किती बघितलं तरी तेवढंच आहे, मन काही भरत नाही, पण मनाला आवर घालणं, कं कंट्रोल करणं गरजेचं आहे, कारण गरजेच्या वस्तू नाही आहेत त्या, फक्त घेऊन युजफुलच्या नाही आहेत, घेऊन ठेवणं पैशाचा नको त्या ठिकाणी बंदोबस्त करणं असा त्या वस्तू आहेत. ठीक आहे, चला आपली ते ट्रॉली आहे, आयुषला घ्यायला जायचं आहे, वेट करायचं नाही आहे, कारण आता पावणे आठ वाजले. चला.
बस एवढंच सामान माझं झालेलं आहे. असं वाटतं उगाचच जाते मी, उगाचच वेळ वाया घालवते मी वरती जाऊन. घ्यायचं तर काही नसतं, फक्त फिरून यायचं. ती इच्छा असते ना, बोलतात ना आपण मनाला आवर करू शकतो पण इच्छा मारू शकत नाही, मग इच्छा आहे म्हणून जाऊन बघून यायचं असं होतं. सो फायनली मी घरी आली, घरची कामं आवरली आणि दुसऱ्या दिवशी मी हे सगळं सामान वगैरे लावते आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी करते आहे हे. सो जे जे काय काय सामान आलं आहे तो तुम्हाला दाखवते. खूप साध्या साध्या गोष्टी ज्या प्रत्येक महिन्याला उपयोगी येतील, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तुम्ही माझं हे पण बघितलं तर किती मला खर्च झाला तोही बघितलात, एकवीसशे रुपयाचा माझा महिन्याचा खर्च झालेला आहे. आणि आता इथे ज्या ज्या वस्तू आहेत, खाऊच्या वस्तू आहेत, म्हणजे आपण खाऊ खाऊ शकतो त्या वस्तू मी एका साईडला करते. दोन मॅगी आणलेल्या आहेत, डिटर्जंटचं सामान आणि आयांशला बिस्किट्स लागतं कधी कधी, मग मी टिफिनमध्ये देते संध्याकाळच्या ह्या स्नॅक्ससाठी. इथे ना मी ओवा वगैरे आणलेला आहे, मेथीदाणे एक्स्ट्रा आणलेले आहेत. गर ॲक्च्युली आहेत, एक महिना जाऊ शकतो आहेत, पण ह्या महिन्यामध्ये ना थोडं माझा कमी खर्च झालेला आहे. कमी खर्च झालेला ह्याचं कारण की पिशव्या, तेलाच्या पिशव्या मी नेमक्या दोनच आणल्या आहेत, कारण दोन म्हणजे गेल्या महिन्याला तेलकट वाईप काही बनवलं नव्हतं, कारण आम्हाला सगळ्यांचे घसे खराब झाले होते. ह्या महिन्यातसुद्धा तेलकट बनवणार नाही आहे, त्याच्यामुळे ऑलरेडी दोन पिशव्या आहेत आणि दोन पिशव्या म्हटली आणूया. चार लिटर बस होतं आमच्यासाठी, इनफ होतं. आणि तेवढंच सामान आणलं, डाळी वगैरे आणल्या, डाळी सुट्ट्या आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे पण माझे बरेच पैसे सेव्ह झाले. आणि ते ना मला एका एका ताईने सांगितलं होतं की ताई फॉर्च्यूनचं तू हे आण, चण्याचं पीठ आण, त्याच्या त्यात तो ते भेसळ वगैरे नसतं. म्हणजे चला ठीक आहे, आपण ह्या वेळेला सुद्धा ट्राय करूया, कारण मी ते सत्यमचं बेसन आणलं होतं ना, ते सुद्धा भेसळ आहे. जर आता हे पण मला आवडलं नाही ना, तर मग शेवटी अजून एका ताईने सांगितलं होतं सांगितलं होतं की सरळ एक किलोची डाळ आणायची, आपण गिरणीमध्ये टाकायची आणि छानपैकी एक दोन महिने वापरू शकतो असं आहे. इथं चुकलं काय माहिती का माझं, ही मसूरची डाळ ना मी आणली होती आणि मी सकाळी सगळं चेक केलं होतं की मला काय गरज आहे, पण ते जरा ना सुट्टी डाळ घेतली ना, त्याच्यामुळे त्यांना अंदाज नाही आला की ऑलरेडी माझ्याकडे अर्धा किलो आहे, ऑलरेडी पाव किलो माझ्या बरणीमध्ये आहे. तर ती लोकं ना पिशव्यांमध्ये ॲटलिस्ट बोलतात ना एक किलो तरी झाली पाहिजे अशी ती होती. तर म्हटली चला ठीक आहे, ती काही युजेबल आहे असं नाही आहे. आणि म्हणजे टाकीमध्ये जेवढं सामान होतं तेवढं मी बाहेर काढलं. तर मी मगाशी म्हणाली होती की चहाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. तर माझा एक मित्र राहतो, तो आसामला राहतो, कॉलेज फ्रेंड आहे, पाच वर्षापासून आम्ही एकत्र शिकलो. तर त्यांनी ना मला ही आसाम टी, जेव्हा तो गणपतीला आला होता मुंबईला, तर ते तेव्हा त्यांनी माझ्यासाठी म्हणजे सगळ्या फ्रेंडसाठी त्यांनी आसाम टीवरून ही चहापत्ती आणली होती. आणि ही चहापत्ती अर्धा चमचा टाकला ना तरी प्रचंड खूप अशी त्याचा कलरही छान येतो आणि त्याचा जो सुगंध आहे ना पूर्णपणे दरवळतो.
सो एवढं सगळं सामान मी भरलेलं आहे, त्यातलं अर्धं मी ह्याच्यातून टाकीतलं काढून घेतलेलं आहे. तर एवढं माझं महिन्याचं सामान आहे. तर ह्यातलंही काही उरेल, जे मी ह्या महिन्यात आलेलं आहे त्यातलं काही उरेल, म्हणजे असं माझं मॅनेजमेंट असतं. आता तुम्ही मला म्हणतायत की ताई तुझा महिन्याचा मंथली एक्सपेन्स व्हिडिओ सांग, तो व्हिडिओ मी आता तुमच्यासोबत घेऊन येणार, कारण माझं तुम्हाला पहिलं मंथली एक्सपेन्स जाणून घेणं गरजेचं आहे, म्हणून मी हा पहिला व्हिडिओ बनवला. आणि त्याच्यानंतर उद्या म्हणजे हे हा पोस्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला माझा मंथली खर्च मी किती करते, म्हणजे लागोपाठ जर व्हिडिओ आले तर तुम्हाला ते समजण्यासाठी बेटर होईल, म्हणून माझा मंथली एक्सपेन्सचा व्हिडिओ मी पेंडिंग ठेवला होता. जसं मी लास्ट म्हणाली होती, नंतर विचार केला की नको, पहिला आपला जेव्हा डीमार्टचा सामानाचा खरेदी जाऊ दे, म्हणजे कसं लागोपाठ व्हिडिओ पडते तर तुम्हाला म्हणजे कळायला क्लॅरिटी बरं पडेल की एक्झॅक्टली माझा खर्च किती असतो. सो एवढं बेसिकली सामान माझं महिन्याला लागतं आणि एवढं सगळं सामान पुढच्याही महिन्यामध्ये यूज होतं, आजच्या महिन्यामध्ये संपत नाही. जसं मी काही गोष्टी टाकीतून वगैरे काढल्या होत्या तर त्या गोष्टी ह्या महिन्यामध्ये संपतील, कारण तेलाची बॉटल संपलेली आहे, मला आता ती काढायची आहे वापरण्यासाठी. आणि बरंच काही आहेत. हे ह्या वेळेला मी बदाम आणली होती आणि काजू संपले होते, तर काजू मी ह्या वेळेला फोडेन असं होतं. म्हणजे बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत की ह्यातल्या अर्ध्या उरतील पुढच्या महिन्यामध्ये आणि अर्ध्या नाही. मग ते दोन हजार एकवीसशे पंचवीसशेमध्ये माझं कसं मॅनेज होतं, तर असं होतं की प्रत्येक वेळेला आता मी मेथी पण आणली होती, मेथी दाणा जे आणले होते तर ते माझे मला वाटतं अजून एक महिना जाईल, पण पुढच्या खर्चात नको ते ॲड होण्यासाठी मी ह्या महिन्यात आणले, कारण ते अठरा रुपयाचेच आहे. मी बघितलं काही गोष्टी अशा चेक करून बघते की मला याची गरज नाही, गरज नाही पण पुढच्या महिन्यात गरज आहे तर मी ह्या खर्चात घेते, म्हणजे पुढच्या खर्चामध्ये दुसराही खर्च उद्भवू शकतो, असं माझं काहीसं प्लॅनिंग असतं. सो एवढं ओव्हरऑल ह्या महिन्याची ह्या महिन्यात एवढं माझं सामान आलेलं आहे. बघू आता पुढच्या महिन्यामध्ये काय याच्यातलं उरतं आहे आणि याच्यामधलं काय मी म्हणजे ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच मी वाप म्हणजे त्याच आणते, त्याच वापरण्यात येतात. सो एवढं सगळं सामान बेसिकली आहे. तर व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची फार गरज आहे, खरंच फार गरज आहे. नवीन कोणी चॅनल असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. Bye bye.